आज आपण कुरकुरीत अगदी घरगुती मसाल्यामध्ये बोंबील फ्राय कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत आणि भरपूर टिप्सही पाहणार आहोत. तर त्यासाठी हे असे बोंबील घ्यायचे आहेत एकदम ताजे आणि त्याचं तोंड जे असते ते असं थोडंसं बंद असं बंद असलं पाहिजे आणि ताजा एकदम असा शुभ्र दिसला पाहिजे. आणि कधीकधी तोंडाला रंग वगैरे लावतात तर ते चेक करायचं. तर आता आपण हे साफ करणार आहोत. ते साफ कसे करायचे ते पाहूया. तर हे बाजूनी सगळे असे असतात ते काढायचं आहे आणि त्यानंतर हे इथे थोडंसं खवळी असतात ते सुरीने साफ करायचे आहेत आणि त्यानंतर शेपटीचा आणि तोंडाकडचा भाग असा काढायचा आहे. बोंबील साफ करण्यासाठी काही मेहनत लागत नाही, अगदी सोपे. बोंबील शिजवायलासुद्धा अगदी सोपी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे सगळं हे साफ करून घ्यायचं आहे आणि आज आपण काटे काढून काटा कसा काढायचा ते देखील पाहणार आहोत. तर अशा प्रकारे हे सगळे बोंबील साफ करून घ्यायचे आहेत. शेपटी तोंड सगळं काढायचं आहे. असे शुभ्र दिसणारे असे बोंबील बाजारातून घ्यायचे आहेत. आता बोंबील फ्राय करण्यासाठी आपण ह्यातला काटामधला काढून घेणार आहोत. त्यासाठी असा मध्ये कट द्यायचा आहे, मध्ये सुरीने चिरून घ्यायचं आहे. एका बाजूने काट्याला कट द्यायचा आहे. त्यानंतर हे पहा असं काट्याला कट द्यायचा. त्यानंतर हा बोंबील फिरवून दुसऱ्या बाजूने दुसरा बाजूने काटा असतो तिथून सुद्धा सुरी लावायची आहे आणि अगदी इझिली हा काटा निघतो. हे पहा छान प्रकारे संपूर्ण काटा हा निघालेला आहे. अगदी मोठा बोंबील असला तर तुम्ही दोन तुकडेसुद्धा करू शकता किंवा असा मोठा संपूर्ण ठेवू शकता. दुसरा मी एक तुम्हाला कट करून दाखवते. असा मध्ये कट मारायचा, त्यानंतर काट्याच्या बाजूने तो जो मधला काटा असतो त्याच्या बाजूने सुरी फिरवायची आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने उलटा फिरवून पुन्हा सुरी अशी फिरवायची. तुम्हाला काटा मधला काढायचा नसलास तरी देखील हे बोंबील नुसते फ्राय करून खूप छान लागतात. बाजारातून विकत आणताना त्या कोळणींना सांगितलं तरी ते काटे काढून देतील, पण इझिली तुम्ही असे घरी काटे काढू शकता. तर हा इथे मोठा बोंबील आहे, याचे तुम्ही दोन तुकडे करू शकता. मी संपूर्ण अख्खा ठेवणार आहे. तर आता सगळे साफ करून झालेले आहेत, तर मी स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घेणार आहे. त्यानंतर बोंबीलचा पाणी कसा काढायचा, तर असं हे खाली काहीतरी एक ठेवायचं आणि हे पहा छान पाणी असं खाली जमा होते अशा प्रकारे. तर इझिली तुम्ही असं पाणी काढू शकता, जास्त पाणी काढायची काहीच गरज नाही. ते बोंबील छान मस्त कुरकुरीत फ्राय होतात. तर हा पाणी आता फेकून देणार आहे. तर आता आपण ह्याला मसाला लावून घेऊया. थोडीशी हळद पावडर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून, 1 टीस्पून भरून बॉटल मसाला, तुमच्याकडे मिक्स मसाला असेल तो लावा. अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे आणि हे आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबिरीचं हिरवं वाटण केलेलं आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. आणि आता हे सगळं आपण हे जे वाटण आणि मसाला हे सगळं बोंबील फिश आहे त्याला व्यवस्थित लावून घेऊया. सगळं खालून वरून सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मसाला छान बोंबीलला लागला पाहिजे आणि ह्याला मॅरिनेशनची वगैरे काहीच मासलीला गरज नाही, लगेच ते आपण फ्राय करायला घेणार आहोत. फक्त हा मसाला व्यवस्थित मासलीला सगळ्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. कोणतीही मासली शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त शिजवायची देखील नाही, तर त्यासाठी आपण मॅरिनेशनची गरज नाही. अव्वाचे सव्वा किंमत देऊन कुरकुरीत बोंबील तुम्ही हॉटेलमध्ये न खाता घरच्या घरी घरगुती मसाल्यामध्ये नक्की बनवून पहा. सगळ्या फिशला आपण हा सगळा मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण हे इथे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, तर रवा थोडासा आणि थोडीशी तांदळाची पिठी घेतलेली आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण मिक्स करणार आहोत. त्यामध्ये थोडासा बॉटल मसाला, थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे बाहेरून जे आवरण असते त्याला देखील छान टेस्ट येते. तर इथे तव्यामध्ये आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे, तर तेल असं पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आता हे बोंबील जे मसाला लावलेले आहेत ते आपण ह्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. असं वरूनसुद्धा पीठ घालायचं आहे, पीठ रवा हे मिक्सर जे आहे ते वरून घालून असे सगळं संपूर्ण फिशला लागलं पाहिजे की ह्यामुळे आपले जे बोंबील आहेत ते एकदम छान कुरकुरीत होतात. अशाच आमच्या वसईच्या पारंपरिक आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आमच्या ह्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आता हे रवा आणि तांदळाचं पीठ लावून झालेलं आहे. आपण लगेच ह्याला फ्राय करून घेणार आहोत. तेल देखील छान तापलेलं आहे, तर गॅस मीडियम ठेवायचा आहे, एकदम स्लो नाही ठेवायचा, फास्टसुद्धा नको. मीडियम गॅसवरती ही आपण मासली आता फ्राय करून घेणार आहोत. मीडियम ठेवल्यामुळे ते लवकर फ्राय होतात आणि तेल जास्त ते शोषून घेत नाहीत. तर हे तव्यावर घातल्यानंतर एखादा मिनिटभर आणि तवा थोडासा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे एखाद्याचा तवा जुना असेल, चिकटत असेल तर तो मासली त्याला चिकटणार नाही. अशा प्रकारे हे देखील आपण ह्या रव्यामध्ये घोळून घेणार आहोत. तर अगदी लवकर हे फ्राय होते, तर हे फिरवून घेऊया. खालून छान मस्त क्रिस्पी झालेले आहेत, तर आता फिरवून घ्यायचं आहे. मागील एका व्हिडिओमध्ये बोंबील करी कशी बनवायची त्याच्या व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे आपण पुन्हा एकदा फिरवून घेणार आहेत. हे पहा, छान मस्त कुरकुरीत झालेले आहेत. अगदी आता 1-1.5 मिनिटासाठी आपण फ्राय करून त्यानंतर हे काढून घेणार आहोत. आता हे बोंबील काढल्यानंतर तव्यामध्ये जे रवा आणि तांदळाचं जे थोडंसं असं करपलेलं राहिलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरे बोंबील टाकणार त्याला ते चिकटत नाही. तर एक महत्त्वाची टीप आहे, बोंबील फ्राय करताना बोंबीलची जी बाहेरची बाजू असते ती तव्यावर प्रथम घालायची. बोंबील तव्यात घातल्यानंतर ते फ्राय झाले ते कसं ओळखायचं हे पहा, बाजूने थोडंसं लालसर दिसायला लागते. तर आपण आता हे फिरवून घ्यायचे आहेत. बोंबीलचा मधला काटा न काढता देखील बोंबील खूप छान टेस्टी लागतात, पण ते मध्ये सॉफ्ट असतात. हे असं काटा काढल्यानंतर एकदम कुरकुरीत होतात. तर पुन्हा एकदा आपण हे पहा छान मस्त फिरवून घेऊयात आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण जो मसाला राहतो त्याची एक छोटीशी रेसिपी मी व्हिडिओच्या शेवटला दिलेली आहे, दाखवलेली आहे. तर नक्की पहा, तुम्हाला देखील ते खूप आवडेल. तर हा शेवटचा बोंबील देखील फ्राय करायला ठेवलेला आहे आणि हे छान कुरकुरीत आपले बोंबील तयार झालेले आहेत, एकदम मस्त खमंग. तर हे पहा, ह्या जो मसाला राहिलेला आहे माझा इथे थोडाच राहिलेला आहे. तर हे तांदळाचं आणि रवा आणि तांदळाचं पीठ आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर अशी मी कापून घातलेली आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि थोडंसं पाणी, ह्यामध्ये थोडंसं तुम्ही मसाला देखील, बॉटल मसाला देखील घालू शकता आणि थोडंसं पाणी घालून ह्या एकत्र करूया. हे पहा, हे आमची आई, मावशी, सासूबाई हे सगळ्या ही रेसिपी बनवत होते. म्हणजे तो जो मसाला राहतो तो वेस्ट गेला पाहिजे नाही, त्यासाठी ही रेसिपी, तो मसाला जो आहे त्यामध्ये आणि ते तांदळाचं पीठ आणि रवा जो राहिलेला असतो ते, तर अशा प्रकारे हे तांदळा रव्याचं
थालीपीठासारखं बनवायचं.
त्यामध्ये त्या मसाल्याचा देखील छान सुगंध असतो आणि टेस्ट असते. आणि अशा प्रकारे हे पसरवून घ्यायचं आणि मध्ये जे धिरडे आपण धिरडी करतो त्याला भोग करतो तशा प्रकारे त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आणि आता हे 2 मिनिटांनी फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला गरज वाटल्यास थोडंसं तेल तुम्ही घालू शकता बाजूने आणि मंद आचेवरती आपण हे शिजवून घेऊया. आणि छान मस्त हे पहा, खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की हे बनवून पहा. आणि कुरकुरीत बोंबील फ्रायची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.